ती सासरी निघताना तो क्षण. तीच मन खूप भरून आलेलं असतं. माहीत असतं की परत भेटता येईल, बोलता येईल, पण तो प्रवास लहानपणी ते लग्नापर्यंत सगळं आठवते. ते आई वडिलांनी केलेले लाड, त्या आठवणी सगळ्या जाग्या होतात आणि डोळ्यातील अश्रू थांबतच नाही. बाबा, मी निघते, काळजी घ्या आईची आणि तुमची. आता रडू नका, मी कुठेच लांब नाही चालले आहे, इथेच आहे. काहीही झालं तरी एक कॉल करा. तुम्हाला सोडून जाण्याची इच्छा तर अजिबात नाही आहे, पण. ए पोरी, डोळे पुस, रडतेस का? इथेच आहोत आम्ही सगळे. आणि हे बघ, नवरा आहे ना तुझ्यासोबत, तो घेईल आता काळजी तुझी. तुला कसलीच कमी पडू देणार नाही. त्याचं पण तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुम्हा दोघांना खूप आशीर्वाद आहेत माझे. सुखाचा संसार करा. बाप लांब उभा राहून हातात रुमाल घेऊन रडत असतो आणि अश्रू लपवत असतो, कारण त्यांना माहीत आहे की लाडाने वाढवलेलं आहे तिला आणि आता ती एका परक्या व्यक्तीच्या घरी जाऊन राहणार आहे. मन खूप जड होऊन जातं, कारण ती सवय, तो सहवास परत कधी मिळेल सांगता येत नाही. खूप कठीण असतात ते शेवटचे क्षण. ती ठरवते की नाही रडणार मी माझ्या लग्नात, पण त्या क्षणाला ते खूप अवघड होऊन जातं. त्या सगळ्या सवयी, ती माणसं, त्या आठवणी, सगळं असं परकं झाल्यासारखं वाटतं आणि आता आपण एकटो पडलो का काय अशी फिलिंग येते. पण तिथूनच खरी परीक्षा सुरू होते नवऱ्याची, तिला समजावण्याची आणि सांभाळून घेण्याची. नाहीतर त्या वेळेला तिला सांभाळणं खूप कठीण होऊन जाते, कारण तिचं हसणं, रडणं, ओरडणं, रागावणं, वावरणे सगळं त्या वेळेला आठवतं. आपण बोलतो, काय असतं त्यात, एक घरातून दुसऱ्या घरात तर जायचं आहे, थोडं ॲडजस्टमेंट केलं का होईल, होऊन जाईल. पण बोलण्यात आणि करण्यात फरक असतो ना. मान्य आहे, सगळ्या मुलींना ते करावंच लागतं, पण तिथून तिचं आयुष्य फक्त तिचं राहत नाही ना, सगळं बदलतं. मग ते लव्ह मॅरेज असू दे किंवा अरेंज मॅरेज, काही फरक नसतो. खूप कठीण असतात ते क्षण एका मुली आणि बापाच्या आणि आईच्या, कारण एकीकडे ते खुश असतात, मुलीचं लग्न नीट पार पडलं, आणि दुसरीकडे हे क्षण. पण ठीक आहे, ते सांभाळून घेतात नंतर, कारण त्यांनी स्वतःची समजूत काढलेली असते. एका मुलीसाठी लग्न म्हणजे एक दुसरा जन्म असतो.